नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील 4 नंबरचा धडा पाणी किती खोल, पान नंबर आहे 12. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू धडा नंबर 4, पाणी किती खोल. पाणी किती खोल म्हणजे या धड्यामध्ये रेडकाला पडलेला प्रश्न म्हणजे पाणी किती खोल. तर हा धडा आपण वाचू म्हणजे आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी म्हैस रेडकू यांचा संवाद दिलेला आहे. म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. म्हैस, कडबा म्हणजे काय तर वैरण, ज्वारी, बाजरी याची धाटे असतात म्हणजे वैरण. म्हैस कडबा चघळत उभी आहे, तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. तर त्या म्हशीचा नातू आजूबाजूला खेळत आहे. म्हैस म्हणते, आता मी खरंच म्हातारी झाले, हा कडबा काही चावेना मला. रेडकूला हाक मारते, अरे बाळा, माझं एक काम करशील का? तर त्या म्हशीला तो कडबा काही चावत नव्हता, म्हणून ती रेडकाला हाक मारते आणि म्हणते, एक माझं काम करशील का? रेडकू म्हणतो, हो सांग ना. म्हैस, ही कडब्याची पेंडी तेवढी नदीपलीकडच्या कडबाकट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. ती काय म्हणते रेडकाला, तर हा कडबा मला काही चावत नाही, तू नदीपलीकडच्या कडबाकट्टीवरून, म्हणजे कडबाकट्टी म्हणजे वैरण बारीक करतेलं किंवा कुटतेलं मशीन असतं, तेथून ते कापून ये, म्हणजे कडबा मला चघळता येईल. रडकू म्हणते, दे मला पेंडी बांधून, एक रिकामं पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी, आता कापून घेऊन येतो. रडकू काय म्हणते, तर ठीक आहे आजी, मला पेंडी बांधून दे आणि पोतंसुद्धा कुट्टीसाठी दे, आत्ता घेऊन येतो तुला मी. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते. रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्यावर पोहोचते. रेडकू सोबत नदी तर आली, पाण्याला किती मोठा आवाज येतोय, पाणी भरपूर दिसतंय, मी जाऊ शकेन का नदी ओलांडून, कोणाला विचारावं का, असं रेडकू मनातल्या मनात विचार करू लागतो. ते इकडे तिकडे पाहते. बैलकाका नदीजवळ चरताना दिसतात. त्यांच्याजवळ रेडकू जाते. मग ते रेडकू इकडे तिकडे पाहते तर नदीकाठी त्याला बैलकाका चरताना दिसतात. त्याच्याजवळ ते रेडकू जाते. येथे चित्रामध्ये दिसत आहे नदीकाठी रेडकू आणि बैलकाका उभे आहेत. रेडकू बैलकाकाला विचारतं, बैलकाका मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचं आहे आजीसाठी कडबा कापून घ्यायला, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसते, मला भीती वाटते. तर रेडकू म्हणते रे बैलकाकाला, मला आजीला कडबा कापून आणायचा आहे, पण नदीच्या पाण्यातून मी जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसते, मला भीती वाटते. तर बैल म्हणतो, अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच पाणी आहे, आरामात जाशील. बैलकाका म्हणतो, काय काळजी करू नकोस, भिवू नकोस, गुडघ्या इतकंच पाणी आहे. रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्या झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. मग बैलकाकांनी सांगितल्यामुळे रेडकू म्हणते आता पाण्यातून आपण जाऊ शकतोय, म्हणून पाण्यात पाय टाकायला तोपर्यंत खारुताई रेडकाला बोलवते. खारुताई म्हणते, अरे वेड्या कुठे चाललास? नदीला पाणी किती आले, वाहून जाशील, मागे फिर. ती म्हणते, अरे कुठे चाललास, नदीला खूप पाणी आहे, वाहून जाशील, मागे फिर, असे खारुताई म्हणते. रेडकू म्हणतं, खारुताई पाणी जास्त नाही आहे असं बैलकाकाने सांगितले, मला आरामात जाता येईल असे ते म्हणाले. तर रेडकू म्हणते, नाही पाणी जास्त आहे असं मला बैलकाकाने सांगितलेलं आहे, मी आरामात जाऊ शकेन असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग खारुताई म्हणते, मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली, असा वेडेपणा करू नको, मागे फिर. खारुताई आपले रेडकाला म्हणते, अरे जाऊ नकोस, मुळीच जाऊ नकोस, कारण माझी एक मैत्रीण काल पाण्यातून वाहून गेली आहे, वेडेपणा करू नको. रेडकू विचारात पडते, गोंधळून जाते, घरी परत यायला निघते. घरी लवकर आलेले पाहून म्हैसाजी विचारते. मग ते रेडकू दोघांनी सांगितलेलं काहीच त्याला लक्षात येईना, गोंधळून जातं, घरी परत फिरतं, माघारी फिरतं. माघारी लवकर आलेले पाहून म्हैसाजी त्याला विचारते, म्हणते, का रे लगेच परत आलास, कुट्टी बंद होती का? म्हैस म्हणते, अरे परत लगेच कसा काय आलास तू, कुट्टी काय बंद होती? रडकू म्हणते, नाही गाजी, मी कुट्टीला गेलोच नाही, नदीपासून परत फिरलो, नदीला पाणी खूप जास्त आले. तर रेडकू म्हणतं, अगं नाही आजी, मी कुट्टीपर्यंत गेलोच नाही, नदीपासून परत फिरलो, नदीला पाणी जास्त आले म्हणून. म्हैस म्हणते, अरे असं कसं होईल, सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंतसुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता. म्हैस म्हणते, अरे जास्त पाणी नाही आहे, गाढवदादा आले तेव्हा पोटापर्यंतसुद्धा पाणी नव्हतं.
आणि तू कसा काय परत आलास? तर रेडकू म्हणते, अगं मला बैलकाका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईने सांगितले की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली, मग मी घाबरलो आणि परत आलो. तर रेडकू म्हणते, मला बैलकाकाने कमी आहे म्हणून सांगितलं, खारुताईने पाणी जास्त आहे म्हणून सांगितलं, त्याची मैत्रीण बुडाली म्हणून सांगितलं, मग मी घाबरलो आणि परत आलो. म्हैस म्हणते, अरे नीट विचार कर, बैलकाका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्तच वाटणार ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही, मग तुला घाबरायचं काय कारण? मग म्हैस समजावून सांगते, विचार कर, बैलकाका मोठा आहे आणि खारुताई बुटकी आणि छोटी आहे, ती पाण्यात बुडणारच ना, आणि तूही खारुताईपेक्षा मोठा आहेस, मग तू कसा बुडशील? तुला घाबरायचं तर काहीच कारण नव्हतं. मग रेडकाच्या लक्षात येतं, आपण खारुताईपेक्षा उंच आहे, घाबरायचं कारणच नव्हतं. रेडकू म्हणतं, खरंच की, आलं माझ्या लक्षात, आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. ते उड्या मारत नदीकडे जाते. मग रेडकाच्या लक्षात आल्यानंतर तो म्हणतो, आता मला घाबरायचं काहीच कारण नाही, मी कडबा कापून लगेच घेऊन येतो. टनाटन उड्या मारत नदीकडे ते जाऊ लागतं. रेडकू नदीच्या पाण्यात पाय टाकून बघतं तर खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्यापेक्षा थोडंसं वर आहे, आता सहज जाते येईल. पाण्यात पाय टाकल्यानंतर, नदीच्या पाण्यात पाय टाकल्यानंतर रेडकाच्या लक्षात येतं. रेडकू सावकाश नदी पार करते, पलीकडच्या काठावर पोचते, आनंदाने गाणे म्हणत म्हणत कडबा कुट्टीकडे जाते. म्हणजे रेडकाला कळून चुकलं की आता आपण नदीच्या पाण्यात बुडत नाही, त्यामुळे ते टनाटन उड्या मारत कडबा कुट्टीकडे गेले आणि कडबा कुट्टी केली. चिनी कथेवर आधारित हा धडा आहे. आता आपण शब्दार्थ पाहू. शब्दार्थ: कडबा म्हणजे ज्वारी बाजरीची कणसे कापून घेऊन उरलेला गुरांना खाण्याचा भाग किंवा वैरण. कडबाकुट्टी म्हणजे कडब्याचे बारीक बारीक तुकडे करणारे यंत्र. चघळणे म्हणजे खाण्याचा पदार्थ तोंडात घोळवणे, म्हणजे आपण रवंथ करणे असं म्हणतो. स्वाध्याय. आता आपण स्वाध्याय पाहू. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, म्हशीला काय चावता येत नव्हते? तर म्हशीला कडबा चावता येत नव्हता, वैरण चावता येत नव्हती. पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? पाणी कमी आहे असे बैलकाकाचे म्हणणे होते. ई, झाडावरून कोण हाक मारत होते? झाडावरून कोण हाक मारत होते? खारुताई.
ई. खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली? तर खारुताई छोटी व बुटकी होती, त्यामुळे ती पाण्यात बुडत होती आणि ती म्हणून पाण्यातून वाहून गेली. उ. नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? नदी पार केल्यावर रेडकू कडबाकुट्टीकडे गेले. प्रश्न 2. कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. अ. आता मी खरंच म्हातारी झाली आहे. आता मी खरंच म्हातारी झाली आहे असे म्हैस म्हणाली, कारण तिला कडबा चावता येत नव्हता. आ. गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील असं कोण म्हणालं? तर बैलकाका म्हणाले, कारण बैलकाकाच्या गुडघ्या इतकंच पाणी ते लागत होतं, त्यामुळे आरामात जाशील असे ते म्हणाले. ई. वाहून जाशील, मागे फिर असे कोण म्हणाले? खारुताई म्हणाली, कारण ती बुटकी आणि छोटी होती, त्यामुळे ती पाण्यात बुडत होती. ई. मग तुला घाबरायचं काय कारण? असं म्हैस तिच्या नातवाला म्हणजे रेडकूला म्हणाले, कारण रेडकू खारुताईपेक्षा उंच होतं, त्यामुळे ते पाण्यात बुडू शकत नव्हतं. उ. मला सहज जाता येईल असं रेडकू स्वतःलाच म्हणालं, कारण त्यानं पाण्यात पाय टाकल्यानंतर थोडंसं गुडघ्याच्या वर पाणी होतं, त्यामुळे त्याला कळून चुकलं मला सहज जाता येईल नदी पार करून. प्रश्न 3. जोड्या जुळवा. उदाहरणार्थ कडबा म्हणजे पेंडी, अ गट ब गट. तर आपण जोड्या लावू. लाकडाची काय असते? मोळी. लाकडाची मोळी, मेथीची जुडी, पुस्तकांचा गट्टा. 1 आ, 2 ई, 3 अ. प्रश्न 4. या पाठातील संवाद वर्गात सादर करा. हे करताना त्या त्या प्राण्यांचा आवाज काढा. संवाद सादर करायचा आणि त्या त्या प्राण्यांचा आवाज काढत काढत संवाद म्हणायचा आहे. प्रश्न 5. रेडकाची गोष्ट तुमच्या शब्दात सांगा. तर तुमच्या स्वतःच्या शब्दात रेडकाची गोष्ट सांगायची आहे. प्रश्न 6. खालील प्राण्यांशी तुम्ही गप्पा मारत आहात अशी कल्पना करून वर्गात संवाद सादर करा. तर आता तुम्ही कुत्र्याशी बोलत आहात किंवा मांजराशी बोलत आहात, सिंहाशी बोलत आहात, सापाशी बोलत आहात, तर कसे बोलाल ते सादर करायचं तुम्ही. प्रश्न 7. नदीतील पाणी बैलाच्या गुडघ्या इतके, गाढवाच्या पोटापर्यंत, तर रेडकाच्या गुडघ्याच्या थोडे वर होते. समजा नदीमधून खालील प्राणी चालले आहेत, त्याच्या कोणत्या अवयवापर्यंत पाणी येईल किंवा ते बुडतील ते विचार करून लिहा. म्हैस, आता म्हैस पण थोडीफार गाढवा इतकीच असते, मग म्हैसीच्या पण पोटापर्यंत लागेल, जिराफाच्या गुडघ्याच्या खाली लागेल, हत्तीच्या पण गुडघ्याच्या खाली लागेल, उंटाच्या तर काय घोट्यापर्यंत लागेल, कुत्रा अर्धा बुडेल, मांजर पूर्ण बुडेल, उंदीर, साप, बेडूक, मासा सर्व बुडतील, कारण ती छोटी प्राणी आहेत म्हणून. अशा प्रकारे आपण आज पाणी किती खोल याचा स्वाध्याय आणि धड्याचा अभ्यास केलेला आहे. समजलं बालमित्रांनो? तुम्ही याचे वाचन करायचे आहे.